तुम्ही काम करताय, त्यात काय लाजायचं? एका वहिनीकडे आणि एका ट्रेमध्ये किती आहेत रोपं? शंभर. एका ट्रेमध्ये ते मोठ्या प्रमाणात यांनी कलिंगडची लाग लागवड केलेली आहे. बघा, शेतकरी अशा पद्धतीने या उन्हातून मेहनत घेतोय. मगाशी तर पाऊस येऊन गेला.
सिस्टम आहे ही, म्हणजे मंचिंग पेपर वापरून याने कसं पाणी कमी लागतो. आता लागवड झाल्यानंतर अडीच महिन्यांनी तयार होईल फळ.
ओके. आणि वाण कुठला आहे? म्हणजे वाण गोल्डन.
वन गोल्डन आहे, गोल्डन आणि एक सिंबा, ते पोलादपूरवरून आले.
ओके, आपला महाड पोलादपूर.
हां, मोठी नर्सरी असते.
शेतकरी हा खूप मोठ्या प्रमाणात कष्ट करतो. ती आपण फक्त मुंबईत किंवा मोठे मोठे शहरात राहून शेतीविषयी बोलतो. इकडे रोपं लावली जात आहेत. महिला वर्ग आहे, वहिनी आहे तिकडे. बघूया कशा पद्धतीने रोपं लावतात ते. हे बघा, इकडे रोपं आहेत. आणि एका ट्रेमध्ये किती आहेत रोपं? शंभर. एका ट्रेमध्ये शंभर रोपं आहेत आणि हे अशा पद्धतीने लावतात. बघा, ओके, माड्यासुद्धा मोठ्या झालेल्या आहेत. हा डायरेक्ट निघतो याच्यातून. अच्छा, डायरेक्ट उचलला की त्याच्यातून निघतोय. बघा, इकडे सुद्धा आहेत, ह्या वहिनी आहेत. ते मला म्हणतात तिकडे जा सुचिताकडे. तुम्ही कसे लावतात ते पण लोकांना बघू द्या ना. तुम्ही काम करताय, त्यात काय लाजायचं? बघा, वहिनी इकडे लावतायत. हे बघा, शेतकरी अशा पद्धतीने या उन्हातून मेहनत घेतोय. मगाशी तर पाऊस येऊन गेला, तर अर्ध्याच काम सोडून तिकडे जावं लागलं. आता थोडाफार ऊन आहे, त्याच्यामुळे पुन्हा कामाला लागलेले आहेत. या सुचिता, हे आजच ला लावलेले आहेत की? अच्छा, हे कालपासून रोपं लावायला सुरुवात झालेली आहे. आता इथे पाणी पाईप आवाज येतोय पाईपाचा, इथे लिकेज आहे बहुतेक. मित्रांनो, हे हे बघा किती मोठ्या प्रमाणात यांनी कलिंगडची लाग लागवड केलेली आहे. आता कोणी लोक मज कामाला भेटत नाहीत, कारण मी मगाशी म्हटलं की सुगीचे दिवस आहेत, तर लोक हे आपले जो काही संसार आहे शेतातील तो आता घरी घेऊन येत आहेत, त्याच्यामुळे लोकंसुद्धा भेटणार नाहीत. तर हा परिवार सगळा एकाच घरातील आहे.
खूप मेहनत घेतात, अनेक वर्ष झाली हे नवीन नवीन शेतात काही ना काहीतरी घेत असतात. हे बघा, इकडे लागवड झालेली आहे एका लाईनमध्ये. हा पूर्ण एरिया पाईपलाईन टाकून आता पाणी सोडलेलं आहे आणि आता इथे लागवड करून घेतील. इकडे बघा, हे ट्रे अशा पद्धतीचे आहेत. आता हे रोपं कुठून मागवली ही त्यांना विचारू आपण. हे बघा, इकडे सुद्धा आहेत. जेव्हा आम्ही सुद्धा लॉकडाऊनमध्ये केली होती तर आम्ही पाटाचे पाटाने जो पाणी जातो त्या पद्धतीने फक्त बियाणे लागवड केली होती, पण यांनी तर पूर्ण रोपं उगवलेली आणलेले आहेत. तर कुठून आणले वगैरे तर ते आपण विचारू. तर चला, आपण तिकडे काम करतायत, आपण तिकडे जाऊया, त्यांच्याकडून थोडी माहिती घेऊया. आता आपण या कलिंगडाच्या शेतात आहोत, उभे आहोत. इथे आपण मागे बघताय कशा पद्धतीने नवीन टेक्नॉलॉजीचे उपयोग येथील शेतकऱ्यांनी केलेला आहे. पहिला मला तर वाटतं पहिल्यांदाच हा आमच्या भागात पंचक्रोशीत असा प्रयोग केलेला आहे. तर कलिंगडाचे हे आले आहेत आणि त्याच्यावर हे मल्चिंग पेपरचा उपयोग केलेला आहे. तर याच्या व्यतिरिक्त याच्याबद्दलची अजून माहिती आपण शेतकऱ्यांकडून घेऊया, रमेश शिंदे यांच्याकडून घेऊया. तर चला आपण त्यांच्याकडे जाऊया. तर मित्रांनो, आपण बघता हे समोर पूर्ण त्या लांबपर्यंत नजर जाते तिथपर्यंत ही पूर्ण कलिंगडाची शेती आणि या कलिंगडाच्या शेतीचे हे शेतकरी मालक ते बसलेत. रमेश शिंदे हे आहेत, लक्ष्मण शिंदे त्यांचेच भाऊ आणि शुभम शिगवण. तर आपण यांच्या शेतीमध्ये आलेलो आहोत. दरवर्षी कलिंगड हे करत असतात आणि यावर्षीसुद्धा करतायत, पण यावर्षी प्रथमच आपण बघताय की नवीन तंत्रज्ञानाचा वापर इथे करताना दिसत आहे. आमच्या पंचक्रोशीत तरी हा प्रयोग कोणी केला नव्हता, पहिल्यांदाच यावर्षी यांनी केलेला आहे. तर आपण त्यांचं सगळ्यांचं आपल्या kokani_bhatkya यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो आणि त्यांना आपण विचारूया की ही नवीन टेक्नॉ नवीन तंत्रज्ञान हा आपण का वापरताय, आपल्याला याची माहिती कुठून मिळाली?
ते ठिबक सिस्टम आहे, म्हणजे मंचिंग पेपर वापरून याने कसं पाणी कमी लागतो.
ओके.
हां, त्याच्यामुळे हे आणि ह्याच्यामध्ये मारे जास्त म्हणजे जे कलिंगडाचे रोपं असतात ते जास्त बसतात आणि जे आम्ही जुन्या पद्धतीने पाट सिस्टममध्ये करतो त्यामध्ये मारे म्हणजे झाडं कमी बसायची आणि ह्याच्यात जास्त बसतात असं आहे.
ओके ओके. तर ही मल्चिंग सिस्टम आहे आणि ठिबक सिंचन आहे.
ठिबक सिस्टम.
तर ही आपल्या भागात आपण कधी ब- पाहिलीच नाही. तुम्ही प्र- प्रथम हे करताय तर कुठून ऐकलं होतं का की बाबा याची माहिती कुठून घेतली होती का?
हां, तर ती मी विचारलं स्वदेशवाल्यांना वगैरे, स्वदेशवाल्यांनी तर आम्हाला हे सगळे सांगितलं आणि पाईप वगैरे त्यानेच दिलं.
ओके.
हां.
स्वदेश फाउंडेशन ही रायगडमध्ये एक चांगलं काम करते संस्था आहे. शेतकऱ्यांसाठी, प्रत्येक गावातील शेतकऱ्यांसाठी काम करते आणि त्यांच्याकडूनच या शेतकऱ्यांनी ही माहिती घेतलेली आहे आणि प्रथमच हे प्रयोग करतात. तर या मल्चिंग पेपरने गवतसुद्धा कमी होतं, म्हणजे होतच नाही.
गवत कमी होतो, होतच नाही, गवत होतच नाही.
जे आपले गवत काढायला लागतो,
जी बेनायची असते ती मेहनत कमी होते.
ओके, जे बेनला जातो गवत, तर गवत तर उगवत नाही, त्याच्यामुळे तो जे माणसं लागतात ती सुद्धा याच्यात लागत नाही.
खरंच
तर ठिबक सिंचनाची म्हणजे पाण्याची व्यवस्था आपण कुठून केलेली आहे?
नदीवरूनच. हां, पंप टाकून.
नदीवरून, म्हणजे खाली. आता म्हणजे हे होणार क- कधीपर्यंत?
हे आता अडीच महिने, आता लागवड झाल्यानंतर अडीच महिन्यांनी तयार होईल. पण वन गोल्डन आहे, गोल्डन आणि एक सिंबा.
ओके. आणि वाण कुठला आहे? म्हणजे वाण गोल्डन,
सिंबा म्हणजे लांबडा.
गोल्डन आणि गोल्डन आणि सिम्बा.
हां, लांबडा असतो तो आणि गोल्डन गोल होतो तो.
सिम्बा म्हणजे लांबडा होतो. ओके. तर गोल्डन वाण आहे यावर्षी. आणि आपण प्रत्येक वर्षी आपण बघतो की आपण पाटाचे जे क कलिंगड लागवड आहेत ते आपल्याकडे करत आलेलो आहोत. तर यावर्षी तुम्ही माड्यासुद्धा आणलेल्या आहेत, म्हणजे जे बियाणं लावायचो आपण ते आपल्याला दिसत नाही.
ते नाही, आता डायरेक्ट मारे तयार करतो.
तर माडे, पण ते माडे कुठून आणलेले आहे?
ते पोलादपूरवरून आले.
ओके, आपला महाड पोलादपूर.
हां, मोठी नर्सरी असते, त्या नर्सरीमधून डायरेक्ट आलेले तिथे.
ओके, महाड पोलादपूरवरून ह्या माड्या घेऊन आलेल्या आहेत. आणि ते किती प्रमाणात आहेत?
ते वीस हजार मारी आहे.
वीस हजार माडी. आणि कितीला पडलेले आहे?
ती आपल्याला एक मारी साडेतीन रुपयाला पडली.
म्हणजे वीस हजार माड्या इथे या कलिंगडाच्या आणलेल्या आहेत. तर आणि तीन रुपयाला की साडेतीन रुपयाला एक माडी पडलेली आहे. तर बेटर कुठलं आहे, माडी लावणं बेटर आहे की आपण जो बी लावतो तो चांगला आहे?
मारी बेटर, कारण मारीमध्ये कसं जागा वेस्टेज जात नाही आणि आपण बी लावतो ते बी मेली मग तेवढी जागा फुकट जाते, मग ते जागा आपली फुकट जाते.
ओके ओके
त्यामुळे मारी कशी मोठी असल्यामुळे ती मरत नाही आणि जागा आपली फुकट जात नाही, त्याने वेस्टेज जात नाही.
ओके ओके. तर माडी आणि ह्या बियाणं बिया लावणं, तर त्याच्यामधला हा एक दो मधला फरक आहे की
आणि ती असते पंधरा दिवसाची. आपले पंधरा दिवस अगोदरची लागवड समजून आपला पंधरा दिवस वाचतात.
ओके. म्हणजे
त्या पंधरा दिवसामध्ये आपल्याला काम करण्यामध्ये बरं पडतो. अगोदर आपली का- काम चालू होतो.
पंधरा दिव दिवस आपले ते तेवढे काय कमी होतात.
कमी होतात. म्हणजे आपली लागवड ही पंधरा दिवस अगोदर समजायची मग.
ओके. म्हणजे हा खूप म- मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याला चांगला फायदा होतो. जर तुम्ही मल्चिंग पेपर आणि हे ठिबक सिंचन वापरताय तर पाणी देण्याचा सुद्धा आपला वेळ जो मेहनत करावी लागते पाटाने पाणी द्यायचं ते सुद्धा मेहनत आपली वाचते. आणि अ, अ, बियाणं आणि रोपं मध्ये खूप अ, रोपंही खूप लागवड जास्त होते आणि बी जर एखादा मेला तर ती पूर्ण जागा ही वेस्टेज होते. तर अ, आपण हा प्रोजेक्ट म्हणजे ही जी शेती आहे ती क- कधीपासून काम सुरू केलं? आता आतापर्यंत पाऊस अ, आहे आणि गवत आजूबाजूला पूर्ण हिरवगार आहे, तर इथे इथला गवत पूर्ण अ, गेलेला आहे म्हणजे काढलेला आहे. तर क- कधीपासून काम करताय तुम्ही?
मी अ, गणपती गणपतीमध्ये औषध मारलेला प- तणनाशक. ते गौतम गणपतीमध्ये मारून मग तो मेल्यानंतर त्याला पेटवून टाकला आणि नांगरकी चालू केली.
ओके. म्हणजे ते अ, गणपतीनंतर लगेच अ, कीटक अ, कीटकनाशक तणनाशक हा जो काही फवारणी असते ती गवतावर मारलेली आहे आणि गवत मारला नंतर मग आग लावून पूर्ण अ, हा अ, माल आहे तो साफ केलेला आहे.
तणनाशक तणनाशक. हम्म.
नंतर मग अ, पुन्हा जे नांगरणी केली आहे, जे सी बी लावून नांगरणी केलेली आहे.
नांगरकी
तर आपण बघताय तिकडे सुद्धा अ, महिला वर्ग ज्या वहिनी वगैरे आहेत ते काम करतायत.
हम्म, ट्रॅक्टर.
तर लवकरच लवकर ही अ, यांची अ, जो काय आहे काम करून अ, झालं पाहिजे, कारण आता पाऊस सुद्धा बघतोय ह्या आता अवकाळी हा पाऊस पडतोय, ह्याचा काही फरक प- पडेल का?
सध्या तर नाही फरक पडणार, कारण प्लास्टिक असल्यामुळे पाण्याचा काय त्रास नाही त्याला, पाणी तुंबून राहण्याचा प्रश्नच येत नाही.
तर अ, फरक नाही पडणार. ओके. ओके. पण ह्या ब- पाटानी ग- गवत वगैरे होईल पुन्हा?
तो झाला तरी विशेष त्याला काय नाही, तोपर्यंत आपले गवत होईल तोपर्यंत कलिंगडाच्या मारा त्याच्यावरती होतील,
येतील, म्हणजे ग- गवत होण्याची शक्यता फार क- कमी आहे.
कमी असते, कमी असते.
पण प- पावसाचा काही परिणाम होणार नाही, ते तेवढाच प- पाणी भेटेल पंधरा दिवस.
नाही सध्या तर नाही होणार. हम्म.
पण हा पाऊस अ, खूपच पडतोय, त्यांनी कुठेतरी थांबावा, कारण शेतकऱ्यांनी आता सुगीचे दिवस आहेत व सगळ्यांची अ, जी शेती आहे ती अजूनपर्यंत शेती अ, शेतातच आहे. तर पाऊस थांबला तर खूप छान होईल. आपण आताच या शेतकऱ्यांकडून आपण ही सगळी माहिती घेतली. यांचं हे अ, शेतीचं कलिंगडाचं उत्पन्न आहे ते भरभराटीने यावं हीच अ, सदिच्छा आणि त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. मी पुन्हा एकदा जेव्हा कलिंगडं होतील किंवा जेव्हा पण गावी येईन तेव्हा मी पुन्हा एकदा एक अ, भेट या आपल्या शेतीला देईनच. तर अ, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तुमची एक मुलाखतसुद्धा मला घ्यायची आहे, कारण तुम्ही तरुण आहात, हे सगळे तरुण आहेत. अ, आता ग- गावामध्ये कोणच बघायला मिळत नाही किंवा इतर ठिकाणी बघायला मिळत नाही की तरुण वर्ग हा शेतीमध्ये उतरतोय, जो तो जमिनी विकतोय आणि मु- मुंबईला जातोय. तर आपण इथे अ, गावी राहून शेती करता हे खूप अ, मोठी गोष्ट आहे. तर आपलीसुद्धा एक अ, मुलाखत घेऊन अ, तरुणांना नवीन संदेश देण्याचा प्रयत्न आपण करू. तत्पूर्वी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो ही बघा खूप अ, मोठ्या प्रमाणात तिथे शेती केलेली आहे. अ, अजून एक ही एक अ, कि- किती एकरमध्ये आहे?
ही साडेतीन एकरमध्ये.
साडेतीन एकरमध्ये साडेतीन एकरमध्ये ह्या अ, सगळ्या शेतकऱ्यांनी ही शेती केलेली आहे.
तर मित्रांनो, आत्ता आपण आहोत या भल्या मोठ्या तीन एकरच्या कलिंगडाच्या शेतामध्ये. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिलंच असेल की अ, कलिंगडाची शेती ही कशा पद्धतीने केली जाते. आमच्याकडे ही मल्चिंग पेपर आणि ठिबक सिंचनाची अ, जो तंत्रज्ञान आहे तो या तरुण शेतकऱ्याने पहिल्यांदाच अ, प्रयोग केलेला आहे. तर या प्रयोगाला त्यांना यश मिळो हीच सदिच्छा. मित्रांनो, शेतकरी हा खूप मोठ्या प्रमाणात कष्ट करतो. ती कलिंगडाची शेती असो किंवा अन्य कुठलीही शेती असो, अ, खूप मोठ्या प्रमाणात कष्ट करावे लागतात, त्याला खूप सोसावे लागतं. अ, वारा असो, पाऊस असो, ऊन असो कडाक्याचा, अ, खूप अ, मोठ्या प्रमाणात त्या नैसर्गिक आपत्ती असो, त्याला तोंड हा शेतकरी देतो. आपण फक्त मुंबईत किंवा मोठे मोठे शहरात राहून अ, शेतीविषयी बोलतो, पण ते फक्त बोलण्यावर असतं. जेव्हा प्रत्यक्षात आपल्याला शेती करण्यात किंवा शेतामध्ये जेव्हा उतरतो ना, तेव्हा आपल्याला कळतं की शेतीमधील कष्ट हे किती मोठ्या प्रमाणात असतात. आम्ही सुद्धा लॉकडाऊनमध्ये अ, खूप अ, मोठ्या प्रमाणात शेती केली होती, तर त्या शेतीमधील कष्ट हे आम्हाला जाणवतं. त्याच्यामुळे आपण शेतकऱ्याकडे भावतोल करताना हे त्यांच्या कष्ट किती असतात हे पाहिलं पाहिजे. तर अ, मित्रांनो, ही video मी इथेच थांबवतोय. या सगळ्या तरुण शेतकऱ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो त्यांच्या या प्रयोगासाठी आणि ही video इथेच थांबवतो. आपल्याला जर video आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या kokani_bhatkya YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, काळजी घ्या आणि धन्यवाद.